विकासामध्ये त्यांनी यापूर्वीच्या काळामध्ये आम्ही एकत्र असताना त्या ठिकाणी केलेले आहेत. आता सुद्धा एक हजार बेडचं हॉस्पिटल शेंडा पार्कला त्या ठिकाणी होतंय. या वैद्यकीय क्षेत्रामध्ये जे जे चांगलं करता येईल ते ते करण्याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे. कागलमध्ये मला वाटतंय बापू सांगायला कुठलं कॉलेज आलंय? आयुर्वेदिक आलंय आणि तिकडं योगा, तीन कॉलेज झाले. आता बॅकलॉग कागलचा संपलाय असं जाहीर करा. म्हणजे आता कागलमध्ये काय नेणार नाही असं जाहीर करा. आणि कोल्हापूरमध्ये अजून जे जे करता येईल, हा एक डेंटल राहिले ते कोल्हापूर शहरात करा साहेब. शेंडा पार्कला जागा आहे आपली. हा कागलमध्ये एवढी जागा मिळणार नाही, जाणं येणं विद्यार्थ्यांना त्रासाचं आहे. आमची विनंती आहे की चांगलं आहे, जो मतदारसंघाचं नेतृत्व करतो तो शेवटी पहिला आपल्या मतदारसंघाचा विचार करणार, यामध्ये दुमत नाही. परंतु आता आयुर्वेदिक, योगा सगळे कॉलेजेस आता कागलमध्ये झालेले आहेत. डेंटल कॉलेज जर का कोल्हापुरात काढता आलं तर या ठिकाणी काढावं अशी मुश्रीफ साहेबांना आमची विनंती असणार आहे. कारण की शेवटी सत्तेच्या माध्यमातून या जिल्ह्याला आम्ही काय देतो हा प्रश्न या ठिकाणी महत्वाचा. सत्ता कुणाची आहे याच्यापेक्षा लोकशाहीमध्ये या सत्तेचा उपयोग आम्ही लोकांसाठी करतो, कशा पद्धतीने करतो हे भविष्यकाळात या ठिकाणी महत्वाचं असणार आहे. आणि म्हणून आम्हा दोघा मंत्र्यांच्याकडून अपेक्षा उद्याच्या भविष्यकाळात या जिल्ह्यामध्ये चांगल्या कामासाठी, प्रकाशरावांना देखील मगाशी उल्लेख झाल्यापासून राधानगरी भुदरगडला कधीच मंत्रिपद या ठिकाणी मिळालं नव्हतं, ते एका तरुण सहकार्याला त्या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि आरो सार्वजनिक आरोग्यासारखं एक महत्त्वाचं खातं त्यांच्याकडे त्या ठिकाणी आलेलं आहे. आणि म्हणून येणाऱ्या भविष्यकाळात देखील पूर्वी प्रकाशराव मिरजेला सगळे उपचाराला जायचे, परंतु आता सगळा तो टापू आता कोल्हापूरला आपल्याकडे, कोल्हापूरला आरोग्यामध्ये चांगल्या सुविधा निर्माण झालेल्या आहेत. आणि म्हणून उद्याच्या भविष्यकाळात माझी आपल्याला विनंती आहे, आता विमानसेवा चालू झालेली आहे, मेडिकल टुरिझमच्या बाबतीत कोल्हापूरला आपल्याला पुढे घेऊन जाता येईल का? एखादा प्रकल्प मेडिकल टुरिझमच्या माध्यमातून आज विदेशातून परदेशातून अनेक लोक आज वैद्यकीय उपचार घ्यायला या राज्यामध्ये येतात, विशेष करून मुंबईमध्ये येतात, ते आपल्याला कोल्हापूरमध्ये आणता येतील का? अशी एखादी बैठक आपल्याला त्या ठिकाणी घेता आली तर या कोल्हापूरमध्ये आज चांगले उपचार येणारे, चांगले उपचार देणारे डॉक्टर्स आज उपलब्ध आहेत. या व्यवस्थेचा फायदा जगभर देशभर आपल्याला जर करता आला तर तुमच्या माध्यमातून तो व्हावा अशी साधारणपणे आमची अपेक्षा या ठिकाणी असणार आहे. आदरणीय महाराज खासदार म्हणून या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी काम करतात. दिल्लीमधून जेवढा जास्त निधी या कोल्हापूर जिल्ह्याला आणता येईल हा प्रयत्न त्यांचा प्रामाणिकपणे येणाऱ्या भविष्यकाळात या ठिकाणी असणार आहे. आणि म्हणून दोन्ही मंत्र्यांना आमची विनंती आहे की आमचं कुठं पत्र आलं मुश्रीफ साहेब, आम्ही तिघंच आहे आता काँग्रेसवाले, आमचं कुठं पत्र आलं तर आपण त्याचा विचार करावा दोन्ही मंत्र्यांनी, अशी विनंती करतो. सार्वजनिक विषय या जिल्ह्याला शेवटी मी म्हणलं तसं निवडणुका झालेल्या आहे. आता पुढच्या पाच वर्षात आम्ही सगळी मंडळी या जिल्ह्यासाठी काय करतो, सामान्य माणसांसाठी काय करतो, हा सामान्य माणूस या ठिकाणी बघणार आहे. आणि म्हणून या जिल्ह्याला विकासात्मक दृष्टिकोन देणं, या जिल्ह्याला पुढे घेऊन जाणं ही आम्हा सगळ्यांची जबाबदारी असणार आहे. त्याच पद्धतीनं गोकुळच्या दूध उत्पादकाला न्याय देणं ही आम्हा सगळ्यांची येणाऱ्या भविष्यकाळात या ठिकाणी जबाबदारी असणार आहे आणि ती जबाबदारी आम्ही निश्चितपणे पार पाडू असा विश्वास या निमित्ताने मी या ठिकाणी व्यक्त करतो. सहलीला सगळे फॉरेनला या ठिकाणी अभ्यास दौऱ्यावर निघाले, त्या सगळ्यांना शुभेच्छा आहेत. डोंगरे साहेब का जाणार नाहीत मला माहित नाही, तुम्ही जाणार नाही फॉरेनला. मी आबाजींना म्हटलं ते विधान परिषदच्या आमदारकीचं काय ठरलं, काय चाललंय का म्हणून हिनी मागं राहिलेत माहित नाही, त्यामुळे ती कोर्टातनं केस आता थांबली ना, त्यावेळी दौरा तुम्ही जर केला. विनोदाचा भाग सोडून द्या, परंतु आज सगळीच मंडळी, आमचे सगळे संचालक मंडळ, प्रत्येक जण प्रामाणिकपणे गोकुळला योगदान कसं देता येईल, गोकुळचे चार पैसे कसे वाचवता येतील आणि दूध उत्पादकाला चार पैसे कसे देता येतील, हा आम्हा सगळ्यांचा प्रयत्न आहे. आपणही त्या प्रयत्नाला या ठिकाणी येणाऱ्या भविष्यकाळात सहकार्य करावं. आणि चुयेकर साहेबांचं स्वप्न होतं की गोकुळ हा महाराष्ट्राचा ब्रँड व्हावा, त्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू. एवढी स्मृतीनिमित्त त्यांच्या पुण्यतिथीला या ठिकाणी स्मृतीनिमित्त मी या ठिकाणी वक्तव्य करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.